विश्वगुरू संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढीवारी पायी पालखी सोहळा अहिल्यानगर शहरामध्ये गेल्या 2 दिवसापासून या पालखी सोहळ्याचा मुक्काम असून कशा पद्धतीने या वाहतुकीच्या मार्गांमध्ये बदल करण्यात आले, सुरक्षेच्या वारकऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने कशा प्रकारे काळजी घेण्यात आली, या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्यासोबत अप्पर पोलीस अधीक्षक आहेत. काय सांगाल सर, कशा पद्धतीने आपण वारकऱ्यांच्या काळजीसाठी किती पोलीस फौज पाटा लावला होता?
आम्ही आता अहिल्यानगरमध्ये जे मानाची आपली पालखी आहे निवृत्तीनाथ महाराजांची, 2 दिवस मुक्काम असतो, त्या दृष्टीने आम्ही पूर्णपणे बंदोबस्त लावलेला आहे. इथं आमचे DYSP आहेत, PI आहेत. या ठिकाणी आम्ही किंवा आपलं RCPचं एक पथकही तैनात केलेलं आहे आणि आमच्या पोलीस स्टेशनचेही बंदोबस्त या ठिकाणी आहे, जेणेकरून भाविकांना कोणताही त्रास होऊ नये आणि रोड ट्रॅफिकही जाम होऊ नये या दृष्टीने आम्ही पूर्णपणे काळजी घेत आहोत. फक्त भाविकांना एक आम्ही नम्र आवाहन करतो की उद्या ज्यावेळेस आपण सोलापूर हायवेवरून जाणार आहात त्यावेळी थोडं रस्त्याच्या एका बाजूने चालावं, रस्त्याच्या मध्ये किंवा इतरत्र कृपया येण्याचा प्रयत्न करू नये. पोलिसांचा 100% बंदोबस्त आहे, फक्त रस्त्याच्या डाव्या बाजूने एका साईडने चालावं असं मी आपल्याला विनंती करतो.
महाराज, काय सांगाल, गेल्या 2 दिवसापासून अहिल्यानगर शहरात वारकऱ्यांची व्यवस्थित काळजी घेतली जाते का पोलीस विभागातर्फे?
आपण अहिल्यानगरमध्ये गेल्या 2 दिवसापासून आहोत. उद्या 11 वाजता आपल्या सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांचं प्रस्थान आहे. पोलीस प्रशासन आपल्याला नाशिकपासून तर अगदी पंढरपुरापर्यंत आणि पंढरपूरपासून तर श्री क्षेत्र आपल्या त्र्यंबकेश्वरपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे आपली वारकऱ्यांची सुरक्षेच्या दृष्टीने काळजी घेत आहेत. खरंच आपल्या या अहिल्यानगरमध्ये 2 दिवस असतो आणि पोलिसांवरती सुद्धा अनेक प्रकारे आपल्या व्यवस्था करण्याचा ताण पडत असतो, पण वारकऱ्यांची भाविकांची सेवा करण्याचा त्यांना एक वेगळाच आनंद असतो. मी सकाळपासून बघतोय वारकऱ्यांचं प्रत्येकाचं दर्शन चांगलं झालं पाहिजे, दर्शन व्यवस्था चांगली झाली पाहिजे, वारकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण राहिलं पाहिजे. याकरता आपलं या अहिल्यानगरचं जिल्हा पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर आपले सन्माननीय खैरे साहेबांच्या अंतर्गत आपले अप्पर पोलीस अधीक्षक हे या कार्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य आपल्याला सर्वांना मिळत आहे. मी आपल्या निवृत्तीनाथ महाराज समाज संस्थांच्या वतीनं तथा पालखी सोहळा समाजाच्या वतीनं मी आपल्या संपूर्ण अहिल्यानगर पोलीस प्रशासनाचे मनापासून मी आभार मानतो.